नमस्कार, मी गायत्री, ABS news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मेट्रो स्टेशन बाहेर सायंकाळी 7 वाजता चालत्या कारमध्ये स्फोट, अनेक गाड्या खाक, 30 जखमी, मुंबई हाय अलर्ट.
दिल्ली पुन्हा एकदा हादरली. सोमवारी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये मोठा स्फोट झाला, ज्याचा आवाज 1 किलोमीटरपर्यंत ऐकू गेला. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ झालेल्या या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला, तर 30 जण जखमी आहेत. दिल्लीचे पोलीस आयुक्त सतीश गोलचा म्हणाले, सायंकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी एक कार हळूहळू चालताना दिसली. पुढे जाऊन सिग्नलजवळ थांबताच रस्त्यात स्फोट झाला. यावेळी आजूबाजूचा परिसर खूप गर्दीचा होता. स्फोटाची तीव्रता जास्त होती. पोलिसांचे विशेष पथक आणि दहशतवादी विरोधी पथके तपास करत आहेत. NIAही सक्रिय झाले आहे. फॉरेन्सिक टीमने नमुने गोळा केले आहेत. तथापि रात्री उशिरापर्यंत स्फोटाचे कारण अज्ञात राहिले. स्फोटात 6 कार, 2 ई-रिक्षा आणि एक ऑटोरिक्षा जळाला. त्या दरम्यान पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या घटनेची माहिती दिली. शहा यांनी गुप्तचर विभाग आणि सुरक्षा संस्थांशीही चर्चा केली आहे. या स्फोटानंतर मुंबईसह देशातील मोठ्या शहरात रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे. ABS News Marathi.